रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सादीक पठाण यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. म्हैसाळ रोड परिसरात सहा इंच पाईपलाईन टाकण्यास सुरुवात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार वॉर्ड क्रमांक पाच मधील म्हैसाळ रोड उड्डाणपूल परिसरात गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला होता. या भागात केवळ तीन इंचाची जुनी पाण्याचा पाईपलाईन असल्यामुळे नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा मिळत नव्हता. दररोज पाण्यासाठी नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या समस्येकडे अनेकदा माजी नगरसेवकांचे लक्ष वेधूनही कोणतीच ठोस कारवाई करण्यात आली नव्हती.
या पार्श्वभूमीवर जनसुराज्य अल्पसंख्याक सेलचे मिरज शहर अध्यक्ष सादिक पठाण यांनी नागरिकांच्या वतीनं हा प्रश्न जोमाने उचलून धरला. त्यांनी महानगरपालिकेकडे वारंवार निवेदन देऊन तसे आंदोलने करून प्रशासनाचं लक्ष या गंभीर प्रश्नाकडे वेधले. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर प्रशासनाला झुकावे लागले असून आजपासून म्हैसाळ रोड परिसरात सहा इंच व्यासाची नवी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू झालं आहे. या कामामुळे परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी सादिक पठाण यांचा सत्कार करून त्यांचे मनापासून आभार मानले. कोणताही राजकीय वारसा नसतानाही सामान्य कुटुंबातून पुढे आलेले, छोटा हत्ती चालवून उदरनिर्वाह करणारे सादिक पठाण हे नागरिकांच्या कामासाठी नेहमी तत्पर राहिले आहेत. त्यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीबद्दल परिसरात समाधान व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार आणि वार्ड क्रमांक पाच मधील मोमीनपुरा, म्हैसाळ रोड मोमीनपुरा सदर ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी पिण्याच्या प्राणा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होता. सदर विषयी आम्ही वारंवार नगरसेवकांना निवेदन देऊन विनंती करून सदर पाईपलाईन मोठी घालण्याबद्दल मागणी केली असता नगरसेवकांच्याकडून आम्हाला उडवाउडवीचे उत्तर मिळाले. त्यानंतर स्वतः काम मी हाती घेतलं व पाठपुरावा करून तीन इंची ऐवजी सहा इंची पाईपलाईन घालून घेतली व ते काम आज पूर्ण झाल्याबद्दल मला मनापासून समाधान वाटत आहे.
नमस्कार, माझं नाव तोसिफ कासम शिपाई, राहणार म्हैसाळ रोड, मोमीनपुरा, मिरज. येथे पाण्याची समस्या फार होती. आम्ही नगरसेवकापाशी जाऊन वारंवार सांगून नगरसेवकांना, त्यांनी डावडाडावडीचे प्रश्न उत्तरे देत होते. आम्ही सादिक पठाण यांना सांगितलो की पा पा पाण्याचा प्रश्न आम्हाला सोडवून द्या. त्यांनी सादिक पठाणाच्या पाठपुरामुळे तीन इंच लाईन काढून सहा इंच लाईन घालून आम्हाला दिले. याच्याबद्दल मनापासून आभार.